उपद्रवी माकड पकडण्याची वनविभागाची मोहीम. देवळा. देवळा शहरात असलेल्या माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागाने मोहीम हाती घेतली असून बुधवार दिनांक 30 जुलै 2025 रोजी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना एक माकड पकडण्यात यश आले. देवळा बसस्थानक परिसरात काही दिवसांपासून माकडांचे वास्तव्य असून त्रास देण्याचे व मरकंट चाळे करण्याचे प्रमाण वाढले असून तेथील व्यावसायिक व प्रवासी त्रस्त झाले असून काही दिवसापूर्वी बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत एका माकडाने शिरकाव करत उद्रेक केला होता. तर वाहन चालक व फळ विक्रेत्यांना चावा घेणे, त्यांच्या मालाचे नुकसान करणे इत्यादी प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे वनविभागाकडून राबवण्यात आलेल्या मोहिमेचे स्वागत देवळावासियांकडून करण्यात आले व शिल्लक माकडांचा बंदोबस्त लवकरात लवकर करू अशी माहिती वनविभागाचे अधिकारी यांच्याकडून करण्यात आली. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.